आज काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं या स्वागत सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचं कारण आपल्याच भूमीतले सुपुत्र डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देशामध्ये जातीवादी शक्तींच्या विरोधामध्ये उभं राहण्याचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांचे विचार आता आपण या ठिकाणी ऐकलेले आहेत. अमोलजी, मी तुमचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि तुम्हाला या पुढच्या भविष्य काळामध्ये समाजाच्या हिताचं बरंच मोठं काम तरुणांच्या मध्ये जाऊन, ज्येष्ठांच्या मध्ये जाऊन, शेतकऱ्यांच्या मध्ये जाऊन, कामगारांच्या मध्ये जाऊन करून दाखवायचं ही अपेक्षा करतो. निवडणुका आल्यात, महिन्या दोन महिन्याने लोकसभेची निवडणूक होणार आहे, सहा महिन्याने विधानसभेची निवडणूक होणार आहे. आता या निवडणुकीमध्ये आपला उमेदवार कोण असणार याच्या संदर्भातला निर्णय आदरणीय पवार साहेब घेतील आणि योग्य वेळेला आपल्याला कळवतील. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला देखील असंच आपल्याला करावं लागेल. पण आज आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षामध्ये ठेवली पाहिजे की देशामधलं हे जुलमी सरकार बदलवण्यासाठी एनडीएच्या विरोधामध्ये आज एनडीए मधले सुद्धा घटक पक्ष असलेले अनेक लोक त्यांची आघाडी सोडून बाहेर पडलेले आहेत. आज आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये महाआघाडी होते, सगळ्यांनी भूमिका घेतली, नेता कोणीच नाही. ज्यांनी त्याने आपापल्या राज्यामध्ये आपल्या आपल्या शक्तीप्रमाणे त्या ठिकाणी कामगिरी करून दाखवा आणि मग भविष्य काळामध्ये नेतृत्वाचा प्रश्न आपण त्याच्यामध्ये सोडू.
डॉक्टर मनमोहन सिंग साहेब ज्या वेळेला देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेला पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर केलेला नव्हता आणि त्यावेळेला जी परिस्थिती देशाच्या समोर आली त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेबांनी पुढाकार घेतला, सोनियाजींनी पुढाकार घेतला आणि डॉक्टर मनमोहन सिंग साहेब देशाचे पंतप्रधान झाले आणि दहा वर्षे त्या ठिकाणी त्यांनी पंतप्रधान पद भूषवलं. दोन हजार चौदाची निवडणूक आपण पाहिली. अनेक आश्वासनं आपल्याला दिली, अनेक गोष्टी आपल्याला सांगितल्या, पण आज सगळ्यांचा आपला भ्रमनिरास झालेला आहे. आज प्रत्येक जण अडचणीमध्ये आहे, शेतकरी अडचणीमध्ये आहे, आज उद्योग अडचणीमध्ये आहे, आज तरुण पिढी अडचणीमध्ये आहे आणि सर्वजण अडचणीमध्ये असताना हा जो भ्रमनिरास झालेला आहे हा भ्रमनिरास दूर करायचा आणि या देशामधून आजचं जे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एन डी एचं सरकार आहे ते सरकार आपल्याला हद्दपार करायचं. सरकार हद्दपार याच्यासाठी करायचं की एखाद्या व्यक्तीला आपला विरोध आहे म्हणून सरकार नाही हद्दपार करायचं, पण आज या देशामध्ये जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, राज्या राज्यामध्ये, माणसा माणसामध्ये वाद लावून मग देवाच्या नावानं, धर्माच्या नावानं त्या ठिकाणी ही भूमिका मांडून आज या देशाला एक वेगळ्या मानसिकतेमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न आज देशातले लोक करतायत. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगतो की आपल्याला सगळ्यांना एकत्रित राहायचं आहे. आपल्या मतदारसंघापुरतं बोलायचं म्हटलं तर तीन निवडणुका झाल्या, तीन निवडणुकीमध्ये आपल्याला काही यश मिळवता आलं नाही. जरूर याच्याबद्दलची नाराजी पक्षाच्या मनामध्ये आपल्याबद्दल आहे. ज्या पवार साहेबांनी आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये वल्लभशेठ बेनके, दिलीप भाऊ यांच्या नेतृत्वाखाली जी पाच सहा धरणं इथं बांधली, आज त्याच धरणाचं पाणी मिळालं मिळाल्यामुळं आज या परिसरातला आमचा शेतकरी हा समर्थ झालेला आहे, समाधानी झालेला आहे. एखाद्या वर्षी दुष्काळ येईल जाईल, त्याचा सामना आपण करू, पण ही परिस्थिती आहे. आणि म्हणून आपल्याला उद्या निवडून जाणारा खासदार इथून पाठवायचा आहे. अमोल कोल्हेंनी अतिशय स्पष्ट शब्दामध्ये या ठिकाणी सांगितलं की खासदार गल्ली गल्लीत फिरलाच पाहिजे असं काही नाही. देशामध्ये धोरणं ठरवताना आज शेतकऱ्यांचे काय हाल आहेत, आज कशालाच भाव नाही, आज ऊसाची परिस्थिती तीच आहे, आज भाजीपाल्याची परिस्थिती तीच आहे, आज कडधान्याची परिस्थिती तीच आहे. आणि मग तिथं धोरण ठरवताना जर आपल्याला खासदार आपला त्या ठिकाणी नसेल तर मला आपल्याला एवढंच सांगायचंय की उद्या आपल्या परिसरामधून निवडून जाणारा खासदार दिल्लीमध्ये गेल्यानंतर मोदी साहेबांच्या बाजूने उभा राहणार आहे की मोदी साहेबांच्या विरोधामध्ये उभा राहणार आहे, याचा निर्णय या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचा आहे. मोदींना काय व्यक्तिगत आपलं काय त्यांचं भांडण नाही, पण जी धोरणं या देशासाठी राबवली, मग नोटाबंदीचं धोरण असू दे, जीएसटीचं धोरण असू दे किंवा आणखीन बाकीच्या विषयातली धोरणं असू दे, आज त्याच्यामधून या देशातले उद्योग बर्बाद व्हायला लागलेले आहेत. आज या देशामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. आज तरुण माणसाच्या हाताला काम मिळत नाहीये. आज शेतीमध्ये सुद्धा शेतीच्या विकास वृद्धीच्या दरामध्ये त्या ठिकाणी घट झालेली आहे. ही परिस्थिती आज आपल्याला या देशामध्ये पाहायला मिळते. आणि म्हणून आपण फक्त शांत राहून काम करा. अजितदादा भाषण करणार आहेत, अजितदादा बोलतील, परंतु मला आपल्याला एवढंच सांगायचं की मग उमेदवार जुन्नरचा आहे का आणखीन कुठला आहे त्याच्या बाबतीत तो विचार तुम्ही पक्षावर सोडून द्या. तुम्ही फक्त एकच ठरवा त्याच्यामध्ये की माझ्या बूथमध्ये जी हजार मतं आहेत त्या हजार मतापैकी सातशे मतं मला आमच्या आघाडीच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवाराला मिळवून देण्यासाठी आजपासून काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागायचंय, ते तुम्ही कामाला लागावं एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.